अशा पद्धतीने संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पालखीची सजावट केली जाते. पाहिलं का, हेच एकंदर चाललेलं सजावटीचं काम.
जागृती स्वप्नी पांडुरंग,
युट्यूबर. अशा पद्धतीनं संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पालखीची सजावट केली जाते.
भाव तो निराळा नाही भाव तो निराळा नाही भाव तो निराळा नाही पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग
चल चल जीव जाऊन.
अशा पद्धतीनं रात्रभर चालतो वाखरीवर स्वयंपाक. म्हणजेच माझ्या गावचा काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणचा वाखरीवरील हा भंडाऱ्याचा स्वयंपाक. कमीत कमी चाळीस ते पन्नास महिला रात्रभर चपात्या लाटण्याचा कार्यक्रम करतात आणि एकंदर स्वयंपाकाचा कमीत कमी पाच ते दहा हजार लोकांचा स्वयंपाक या ठिकाणी केला जातो. आमच्या स्वयंपाकाच्या बाजूलाच जगद्गुरु तुकोबा असणाऱ्या जगद्गुरु तुकोबारायांचा हा पालखी रथ, रथाची एकंदर चाललेली सजावट अशा पद्धतीने केली जाते जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी रथाची सजावट आणि सजावट करणारे हे एकंदर कलाकार.
मिस कॉल नाही बघ, मिस मिस कॉल दे ते करीत नाही. किती वाजले? हा, सहा वाजले, सहा वाजले, माहित माहित सहा वाजले. जेवण पण झालं. अरे अरे उरका नको.
जगद्गुरु तुकोबारायांचा हार पाहिली का सजावट? एकंदर हा सजावट केलेला तुकोबारायांचा रथ.
बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे,
आणि ह्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांची पालखी, वाखरीवरील पालखी.
हे घ्यावा विठ्ठल जीव भावे, जोते मन झाले आव भरी.
हा चाललेला एकंदर रात्रभराचा स्वयंपाक. समोर दिसणारा भत्ता म्हणजे चपात्या लाटण्याचा भत्ता आणि या भत्त्यावर चाललेल्या चपात्या भाजण्याचा कार्यक्रम पाहिला. तयार झालेल्या चपात्या.
चालू करा द्यायचं म्हणजे पाय भरतात आहे का नाही? गोळ होतोय तसा. अहो औषध फिवषध काय होत नसतं, गोळी फिळी काय म्हणजे. आता काय आपल्याला माहित कसलं मिसाळ लय कोपऱ्यात ठेवली, त्याच्यामुळे मला तर शंकाच आहे गड्या. बघा तुमच्या मनात कोणाची आहे हा मग काय आली की झोपली असेल.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपलं संपूर्ण नाव,
समाधान विठ्ठल वीर.
गाव, तिथंही काय चाललंय तुमचं नियोजन, कशा निमित्त भंडाऱ्यात?
काझड. अहो, ही वारकऱ्यांची सेवा चालली आता सकाळी वारकऱ्यांना जेवायला.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे हा तुमच्या गावचा भंडारा.
हा हा.
हे किती दिवसापासूनची परंपरा चालू आहे तुमची?
आता मी कळतंय असं पंजोबापासून आहे ना.
हा, म्हणजे कमीत कमी पंचवीस ते तीस वर्ष, तीस ते पस्तीस वर्षाचा कालावधी एकंदर हा तुमच्या काझडगावचा, म्हणजे अगदी जुनाट परंपरा.
जास्त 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 जास्त. जुना.
हा हा, अंदाजे तुम्ही किती लोकांचा? पंधरा हजार लोकांचा. अरे बापरे, इतका मोठा अवाढव्य खर्च हे टोटल तुमचं गाव करतं का?
हा हा, गाव.
बर बर बर. एकंदर वा म्हणजे ह्या वाखरीवरील भंडारा, या भंडाऱ्याच्या निमित्तानं काय तुम्हाला सांगता येईल का दोन शब्द?
की अन्नदान म्हणजे श्रेष्ठ दान आहे.
हा हा हा, बर,
ते आम्हाला गावाला करायला मिळतं, हेच मोठं पुण्य आहे आमच्या गावात.
असं आहे का?
हा.
बर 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 बर. तुमच्या गावामध्ये परमार्थ पारमार्थिक लोक भयंकर दिसते ते.
भरपूर भरपूर.
हा,
आणि देणगीदार तर भरपूर आहेत.
असं आहे ना?
आता काय.
बर, ठीक आहे ठीक आहे. तुम्ही माझ्या चॅनलला दोन शब्दाची मुलाखत दिल्याबद्दल माझ्या चॅनलतर्फे मी तुमचा आभार मानत आहे. तुमच्या वारीला हार्दिक शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
विठ्ठलाच्या या पायरीला नामदेवचा करी राहिला, नामदेवचा करी राहिला, नामदेवचा करी राहिला.
बाकीच्या म्हणा की म्हणा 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 मोठ्याने म्हणा.
नामदेवचा करी राहिला. उघड्याला खुशी आल्या त्या उघड्याला. खुशी आल्या त्या उघड्याला.
पुरामाती कोण सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोडव्याची. राणी विठ्ठल बडव्याची, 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 राणी विठ्ठल बडव्याची.
त्याला उठून
वाट पुजिती गुरुक्याला, वाट पुजिती गुरुक्याला, वाट पुसती गुरुक्याला, वाट पुसती गुरुक्याला. अशी विठ्ठल रखमाई उभी माडीच्या कोपऱ्याला, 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 उभी. वाघाच्या तळुई, वाघाच्या तळुई, वाघाच्या तळुई. ज्ञानोबा तुकाराम आलं रिंगण खेळू येणे, रिंगण खेळू येणे, आलं रिंगण खेळू येणे. बोलत्यात कर वाघाट मोकईल, वाघाट मोकईल, कर वाघाट मोकईल, वाघाट मोकईल, कर वाघाट मोकईल, वाघाट मोकईल, कर वाघाट मोकईल. ज्ञानोबा तुकाराम साधू आल्यात आल्यात बकाईल, साधू आल्यात बकाईल. उठा रुक्मिणी दिवा लावू, रुक्मिणी दिवा लावू, उठा रुक्मिणी दिवा लावू, रुक्मिणी दिवा लावू, उठा रुक्मिणी दिवा लावू, रुक्मिणी दिवा लावू, उठा रुक्मिणी दिवा लावू. ज्ञानोबा तुकाराम साधू संताला जागा दाऊ, संताला जागा दाऊ, साधू संताला जागा दाऊ. संताला जागा दाऊ, साधू संताला जागा दाऊ. विठ्ठल बोलत्यात काढ रुक्मिण झाडूईने, रुक्मिणी झाडूईने, काढ रुक्मिणी झाडूईने, रुक्मिणी झाडूईने, काढ रुक्मिणी झाडूईने, रुक्मिणी झाडूईने, काढ रुक्मिणी झाडूईने. ज्ञानोबाच्या एकादशी बारा महिन्याच्या चोवीस, महिन्याच्या चोवीस, बारा महिन्याच्या चोवीस, महिन्याच्या चोवीस, बारा महिन्याच्या चोवीस, महिन्याच्या चोवीस, बारा महिन्याच्या चोवीस. उठतो पांडुरंग कुणा कुणाला एकादशी, कुणाला एकादशी, कुणा कुणाला एकादशी, सावळ्या पांडुरंगा येते हिसाब खाली बस, हिसाब खाली बस, देते हिसाब खाली बस.
आता हे सगळे असेच केस करणार आहे.
देते हिसाब खाली बस, देते हिसाब खाली बस, हिसाब खाली बस.